नमस्कार मित्रांनो, तर आपण इथं कापूस वेचल्यानंतर पुढे ये थोडं. कापूस वेचल्यानंतर ना भोद इथं कापसाच्या उन्हाने खराब होतील म्हणून आपण याच्या जाळी मारली आपण ते आपलं पलीकडलं शेड मारताना आणि इथं मध्ये बोध टाकले ते. तर इथं 4-5 दिवसापासून मांजर खूप ओरडतीये. का ओरडतीये ते आपण बघू. त्याच्यासाठी आपण चावी आणली आणि लॉक उघडले. एखादा साप आहे का, नेमकं प्रॉब्लेम काय आहे मांजरीला, का ती सारखं इथं घुसते आणि ओरडते. याच्या अगोदर आमच्या घरामध्ये पण मांजर अशीच ओरडायची. तर 7-8 साप निघले होते. मी मागं लई दिवसापूर्वी व्हिडिओ पण टाकले होते, तेव्हा शिवांश 6 महिन्याचाच होता. पावसाळ्यामध्ये एवढाले छोटे आणि साप निघले होते. आता काही माहीत नाही, मी जस्ट कुलूप उघडले म्हणलं, तेवढ्यात म्हणलं व्हिडिओ काढावा म्हणून मोबाईल आणला आणि व्हिडिओ काढायले. तर चला कॅमेरामॅन पुढं आपण बघू नेमकं आहे का इथं. तर हे बघा, हे कापसाचे बोध टाकलेत आपण इथं. साप असला बिसला तर लयच अवघड आहे. तर आपण साईडला घेऊन जाऊया पुढं. अयो काय आहे, अयो काय आहे, आपल्याला इथं कशाचा तरी पाय दिसतोय. आपण बघूया नेमकं आहे काय. काहीतरी आहे, ते मध्ये मध्येच चाललंय, ते बघू शकता तुम्ही. तर पुढे थोडं ते मध्ये गेलं, काय होतं काही ते. अयो, इथं काय झुरळ आहे. यो काय ती शिट्टी हालती, काहीतरी आहे. तर इकडं घे. तर तिथं काहीतरी आहे, तर मी आता दाखवते नेमकं आहे काय, बघू आपण. ही शिवांशची खराब झालेली जाळी, ही लहानपणीची जाळी. ओ कॅमेरामॅन पुढे या, पुढे या, पुढे या, दाखवते. बापरे, हे मांजरीचे पिल्ले इथं चावतील का? वाव, मांजर आली तर काही खरं नाही. तर बघा किती छान असे 3 मांजरीचे पिल्ले आपल्याला भेटले ते.
चार आहेत.
4 आहेत का?
हा, चार आहेत, एक तिकडे नेले.
अय्यो, हे बघा किती क्यूट आहेत आणि किती स्वीट आहेत. तर आपल्याला हे पिल्ले रेस्क्यू झालेले आहेत, तर आपण त्यांना इथंच ठेवणार आहेत, कारण आता पावसाचे दिवस आहेत, पावसाने ते बाहेर भिजू शकतात, म्हणून ते इथं सोडणार आहेत आपण. ती मांजर येऊन त्यांचा इथं सांभाळ करेन. बघा गरमीला बसले तर बस हो मध्ये, हो बाळामध्ये हो. तर त्यांना बसू द्या इथं. शिवांश पण आलाय. पिल्ले बघा गेले का ते मध्ये? काय आहे?
कोंबड्यान पाणी.
तिकडं न्यायचंय का?
खुरवड्याचा.
आमच्या इकडं ना खूप वारं सुटलंय आणि पाऊस येण्याची शक्यता अशी वर्तवली जाते आणि रिमझिम थोडा थोडा पाऊस पण येतोय. तुमच्या तिकडं दाखव, आलाय का पाऊस किंवा आलाय का पाऊस किंवा पावसाचं वातावरण झालंय का, नक्की सांगा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye.